लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
यशाची रोषणाई, कीर्तीचे अभ्यंगस्नान, मनाचे लक्ष्मीपूजन, समृद्धीचा फराळ, प्रेमाची भाऊबीज अशा मंगलमय दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईराम ट्रेडर्स, तामलवाडी. होलसेल किराणा मालाचे भव्य दालन, सोलापूर ते तुळजापूर राष्ट्रीय महामार्गालगत, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव व साईराम कृषी सेवा केंद्र, तामलवाडी. सर्व प्रकारची रासायनिक खते, उत्तम दर्जाचे बियाणे व शेतीसाठी लागणारी सर्व औषधे एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराम कृषी सेवा केंद्र, तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.